पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, म्हणे चोरट्याच्या कारे भीती चांदण्याची. सरावल्या हाता नाही कंप का सुटावा, उघडदार देवा आता उघडदार देवा. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी एक लघुकथा माझीच सादर करत आहे आणि त्या कथेचं शीर्षक आहे कर्माचे फळ. कर्माचे फळ. रमा आज नेहमीप्रमाणेच काम आटपून निवांत बसली होती. गतकाळचा हिशोब लावीतच आजवर काय कमावले आणि गमावले स्वतःला सावरतच विचारचक्र तिचं चालू होतं. तिच्या मनात आजवर मी घरासाठी किती केलं आणि करतीही आहे माझ्याच सुखासाठी, स्वतःलाच काही ती प्रश्न विचारत होती आणि गॅसवर दूध तापण्यासाठी ठेवलं होतं. विचारचक्रात एवढी अडकून होती ती की दूध तापून पातेल्याच्या बाहेर येऊन सारं उतू गेलं होतं आणि उतू गेलेलं दूध मांजर डोळे झाकून जिबळ्या चाटत ते दूध पित होतं. अचानक हिची तंद्री निसटते आणि दुधाचं तिला भान येतं. लगबगीनं किचनमध्ये जाते तर मांजर डोळे मिटून दूध पित होते. आजवर या दुधासारखेच तापत राहिली, पण फार काळजी घेतली की ते नासू नये किंवा मांजराने ते खाऊ नये. पण कधी कधी दूध उतू गेलेलं पण पाहणं चांगलंच असतं ना. बरेच भेद खुलतात, बऱ्याच गोष्टींची उकलही होत असते. रमा तशी भोळीच राहिली. आणि पहा ना, गेली कित्येक वर्ष रमाचा नवरा रमाला फसवतच आला होता. अगदी गोड गोड बोलत, खूप गोड, खूप म्हणजे खूप गोड बोलायचा. तिची सगळी कामं तो स्वतः करायचा. तिच्या मागे पुढे त्याची लुडबुड असायची. कधीकधी तिच्यासाठी गाण्याच्या ओळी पण तो गुणगुणायचा. तिला सतत फोन करून हवं नको विचारायचा. रमा खूप मजेत असायची.
तिला तिचं घर म्हणजे जणू अगदी स्वर्ग सुखच होतं. पण स्वर्ग सुखाला कुणाची तरी दृष्ट लागलीच होती हे मुळी तिला माहीतच नव्हते. घरात कितीही साखरेत आणि तुपात तळून घातलेले पदार्थ खाऊ घातले तरी बाहेरचे चमचमीत खाण्याची एकदा लागलेली चटक आणि सवय थोडीच जाते. बिचारी रमा खूप साधी होय. ओटात पोटात असे काहीच नसायचे. अगदी निरागसपणे बोलून मोकळी व्हायची. पण तिचे हे बोलणे तिच्या नवऱ्याला खटकायचे. त्याला लैलाच हवी होती, सतत प्रेम करणारी आणि रात्रंदिवस उशाला आणि पायशाला बसणारी. तिचं प्रेम त्याला कधी दिसलंच नाही. सतत हुकुमशाही गाजवायला लागला तो. अगदी एखाद्या नोकराणीसारखं तिच्याशी वागू लागला. जेवण, नाश्ता, चहा पाणी, घरची सारी कामं वेळेवर करणं, अगदी एखादी मशीन असावी ना अशी तो तिला वागणूक देत होता. बाहेरून आल्यावर जेवणाचे ताट तयार असणं, नाहीतर स्वारी मग भडकलेलीच. रमाला कळत नव्हते की हे काय चालले आहे, स्वतःची काय चूक आहे. खाणंपिणं व्यवस्थित करूनही हा काहीही न बोलता छान राजेशाही थाटाची झोप घेऊन ताजेतवाना झालेला असायचा. रमा बिचारी काम करून थकून गेलेली असायची. दुपारी जमिनीला पाठ टेकताच ती झोपी जायची. तिला मानसिक स्वास्थ्य मिळतच नव्हतं. पण रमा कुशाग्र बुद्धीची, सर्व कलेत अगदी पारंगत आणि वरदहस्त तिचा होताच. हळूहळू तिची चिकित्सक बुद्धी वाढूही लागली. हे काय होत आहे माझ्यासोबत ह्याची तिला जाणीव होऊ लागली. अन वाढत्या वयाबरोबर तिच्याकडे विचारांची परिपक्वतासुद्धा परिपक्वतासुद्धा आलेलीच होती ना. ते बरेच काही ती बरेच काही समजून गेली होती. परंतु बराच उशीर झाला होता. पाणी अगदी नाकातोंडातून गळ्यापर्यंत आले होते. त्यामुळे गप्प व शांत राहणे तिने पसंत केले. जे होते आहे ते मागच्या जन्माचे कर्म म्हणूनच गप्प आणि मुकाट्याने शांत होत गेली. कित्येक वर्षाची नवऱ्याला लागलेली ती चटक होती.
ती थोडीच सवय सुटणार होती. बाहेर ख्याली झाला होता तो. रमा आता स्वतःला सावरतच घरदार कुटुंब सांभाळत स्वतःची जबाबदारी चोख पार पाडत होती. घर प्रपंच हेच तर तिचं दैवत होतं अगदी तिच्यासाठी. अशी ही रमा. कशी वाटली कथा अवश्य सांगा. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवतसुद्धा रहा. धन्यवाद.